श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज सगळ्यांना मॉर्निंगच्या नाश्त्यासाठी एक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. ही आजची रेसिपी एकदम पौष्टिक अशी आहे. चला तर आज आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आज आपण रेसिपी करणार आहोत ती आहे काशीफळ भोपळ्याचे थालीपीठं किंवा तिखट चपाती अशी. त्यासाठी आपण गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तीन पीठं एकत्रित करायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण वाटलेला अद्रक लसूण घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची आहे त्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी. आणि जो आपण काशीफळ भोपळा घेतलेला आहे तो आपण इथं खिसून घेतलेला आहे बिगर शिजवता, तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ, लाल तिखट चवीनुसार, हळद आणि थोडंसं कांदा लसूण मिरची पावडर. तीळ असतील तर तुम्ही नक्की तीळ घालू शकता. मी तर तीळ स्किप केलेलं आहेत, माझ्याकडे नाही आहेत घरामध्ये, त्याच्यामुळे. लाल तिखट ह्याच्यासाठी की त्याला छानसं असं कलर येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट आहे. त्याचबरोबर हळद आणि कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला यासाठी की नुसते पण खाल्ल्यानंतर न टेस्टी लागतं, त्यामुळे तिखट आपण जास्त करणार नाही, त्याच्यामुळे हिरवी मिरची मी टाकलेली नाही आहे. चवीप्रमाणे मीठ घालूयात ह्याच्यामध्ये. आता हे सगळं एकत्रित करून हाताने आधी उघड मळून घ्यायचं आहे. बघू शकतात कलर किती सुंदर दिसतोय, हिरवा, पांढरा, पिवळा, लाल. आधी हाताने सगळं मीठ, लाल तिखट आणि सगळं आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून जसं आपण कणिक मळून घेतो तसं आपण इथं मळून घ्यायचं आहे. कणकेसारखं एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये दुधी भो हे सॉरी काशीफळ भोपळा आहे, त्याच्यामुळे त्याला पण पाणी सुटू शकतं, त्याच्यामुळे आपण पाण्याचं प्रमाण आधी थोडं थोडंच घालून बघणार आहोत, घट्ट मळणार आहोत. ह्या सगळ्याची घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. घट्ट कणिक मळून झाली की आपल्याला ह्याला दहा ते पंधरा वीस मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. भिजत ठेवल्याच्या नंतर ना जसं लागन तसं तुम्ही गरम गरम त्याच्या पोळ्या काढू शकतात. पाहू शकता तुम्ही मी किती घट्ट मळतीये. त्यानंतर ना थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आहे, कारण सॉफ्ट होण्यासाठी.
एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा पदार्थ आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. भोपळा फक्त उपवासामध्ये यूज केला जातो किंवा पित्राच्या ह्याच्यामध्ये यूज केला जातो, पण भोपळ्याचा असं पण एक पदार्थ बनवू शकतो. इथं आपल्याला भोपळ्याच्या वेळात चपात्या करण्यासाठी मी पॅन घेतलेला आहे. पॅन गरम करायला ठेवायचा आहे. त्यानंतर ना आपण चपाती लाटायला तया चालू करायची आहे. पोळपाटावर वरती परत एकदा मळून घेते आहे, सॉफ्ट करून घेते आहे कणिक इथं मी. आणि एकदम छोटे छोट्या अशा प्रकारच्या लाट्या करून त्याच्या चपात्या बनवून घेते आहे. ह्याला आपल्याला काही हे करायचं नाही आहे, फोल्डिंग करून तेल वगैरे लावून घ्यायचं नाही आहे. जसं आपण पुऱ्या लाटतो अखंड, तसंच आपल्याला इथं हीच ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ लाटायची आहे. इतके तांदळाच्या पिठामुळे एक एकदम खुसखुशीत अशी होते गरम गरम खायला घेतली तर, आणि पातळ लाटल्यामुळे कडक पण होते. पीठ कमी लावायचं आहे, त्यामुळे पांढरे दिसत नाही, एकदम लाल आणि पिवळ्या कलरची दिसते. चांगली खरपूस अशी भाजून घ्यायचं आहे. अगोदर पॅनवरती मी तेल टाकून घेते. तेल सगळीकडे लावून झाल्यानंतर ना आपल्याला इथं तिखट चपाती जी बनवलेली आहे आपली तिथं ती ह्याच्यावरती टाकणार आहोत. ह्याच्या घाऱ्या पण बनवतात गोड अशा. गोडपेक्षा मग मला वाटलं की तिखटच चांगले लागतील म्हणून मी इथं तिखट बनवलेले आहे. आणि नाश्त्यासाठी पण झालेलं आहे आपल्या इथे. पॅनमध्ये चपाती टाकून घेतलेली आहे. आता दोन्ही साईडला चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत मी दुसरी चपाती पण लाटून घेते आहे. तुम्ही इथं घी, तूप किंवा लोणी किंवा हे पण लावू शकतात. मी इथं तेलच लावलेलं आहे. कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळे मी काय अगोदरती ह्याला तूप वगैरे काही लावून घेतलेला नाही आहे. तेलाचाच वापर केलेला आहे. तेल पण असं थोडं थोडंसंच लावलेलं आहे, कारण की तेलकट पण नको वाटतं, उन्हाळ्यामुळे पाणी पाणी होतं, त्याच्यामुळं त्यामुळं पुऱ्या पण मी स्किप केल्या तिथं. त्यामुळे चपाती करावी अशी आयडिया होती.
इथं आपली खरपूस अशी चपाती, मस्त हेल्दी पौष्टिक अशी चपाती आपली बनवून रेडी आहे. ही तुम्ही दह्याबरोबर, लोण्याबरोबर, लोणच्याबरोबर, ती कशाबरोबर पण खाऊ शकता. इथं मी कढी भजी केलेली आहे, त्याच्याबरोबर ती केलं दिलेली आहे. हे पण कॉम्बिनेशन छान लागत होतं. या तुम्ही पण सगळेजण खायला.